You know friends, जसे तुमच्या गाडीला ऑइलिंगची गरज असते तसंच आपल्या शरीराला पण ऑइलिंगची गरज असते. तर आजच्या व्लॉगची सुरुवात ही ऑइलिंग, गाडी आणि शरीर ह्याच्याबद्दल नाही आहे. तर आज मी तुम्हाला येऊरच्या एका हिडन जेममध्ये घेऊन जाणार आहे. कारण का येऊरला आपण एक्सरसाइज करायला जातो, वॉकला जातो, भरपूर वेडिंगचे व्हेन्यू असतात, रेस्टॉरंटसाठी जातो तिकडे, भरपूर फार्म हाऊस आहेत. पण आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे येऊरचं हिडन जेम. तर चला,
जाता जाता मी तुमच्याबरोबर शेअर करते की आपण जाणार आहोत पलाश येथे आणि पलाश हे आयुर्वेदिक केरला मसाज सेंटर आहे आणि गेली 10 वर्ष मी ह्या मसाज सेंटरमध्ये जात आहे आणि तिथे फुल बॉडी मसाज घेत आहे.
सो फ्रेंड्स, आजचा लुक आहे, मी एक असं वेगवेगळ्या कलरचं सप्तरंगी टी शर्ट घातलं आहे आणि त्याच्याबरोबर फाटलेली जीन्सची शॉर्ट घातली आहे. फाटलेली जीन्सची शॉर्ट म्हणजे असे शॉर्ट्सला माझी आई फाटलेली जीन्स म्हणते. तर चला, आजचा OTT तुम्ही बघितलाच आहे, तर जाऊया हिडन जेम येऊर येथे.
You know friends, गेल्या 10 वर्ष मी पलाश केरळा मसाज सेंटरमध्ये येत आहे. का येत आहे? कारण का you know friends, इकडच्या मसाजची जी ट्रीटमेंट आहे, म्हणजे जे मसाज केलं जातं ते खूप वेगळ्या प्रकारे केलं जातं आणि इतर ठिकाणी मी भरपूर ट्राय केलं आहे, कारण का माझ्या घरापासून थोडंसं लांब आहे. तर मी इतर ठिकाणी ट्राय केलं आहे, पण त्या ठिकाणी जेव्हा पण मी मसाजला जाते तेव्हा एकतर तिथे जे ऑइल वापरतात ते हार्डली छोट्याशा वाटीमध्ये घेतात आणि पूर्ण बॉडीला तुम्हाला ते रब करत असतात. आणि इकडे तसं नाही आहे. मला ऑइलिंग बॉडीला आणि हेअरला खूप आवडतं आणि इथे असं भरभरून ऑइल लावून तुमच्या बॉडीला मसाज केला जातो. म्हणजे जसं मी म्हटलं तसं तुमच्या गाडीला ऑइलिंग होतं, तसंच तुमच्या बॉडीलाही पलाश मसाज सेंटरमध्ये ऑइलिंग होतं आणि ते मला खूप आवडतं. विंटर आता फिनिश होणार आहे आणि समर स्टार्ट होणार आहे आणि अशा वेळी आपली स्किन खूप ड्राय पडते, कारण का थंडही वातावरण असतं आणि तेवढाच आपल्याला उकाडाही होतो. तर अशा वेळी आपली स्किन खूप ड्राय होते, तर अशा वेळी मसाज मस्ट आहे.
You know friends, Yeoor हिलच्या last बस स्टॉपपर्यंत तुम्हाला यायचं आहे आणि तिथून तुम्हाला घ्यायचं आहे लेफ्ट.
आपण पोचलो आहोत. You know friends, मसाजसाठी जे फेवरेट माझं ठिकाण आहे, फेवरेट नाही तर मी गेली 10 वर्ष मसाजसाठी म्हणजे बॉडी फुल मसाजसाठी, फुल बॉडी मसाजसाठी मी इथे येते. जेव्हा पण मी फिजिकली किंवा मेंटली खूप टायर्ड होते आणि खूप दमते, अशा वेळी एकच पर्याय असतो, तो म्हणजे बॉडीला ऑइलिंग करणं. आणि ह्या मसाजसाठी जे केरळाचे जे तिकडचे मसाज आहेत त्यांच्यासारखेच हे मसाज होतात. असं म्हटलं जाईल की जे केरळाला मसाज होतात तिथूनच ही शाखा त्यांची ओपन झालेली आहे. तर चला, गेली 10 वर्ष मी इथे येते, तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे हा माझा हिडन जेम Yeoor हिल्समधला. पलाश केरळा मसाज सेंटर खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि आतमध्ये मला मोबाईल यूज करायला अलाउड नाही आहे, तर मी जस्ट तुमच्याबरोबर बाहेरचे दृश्य शेअर करत आहे. आणि आज महाशिवरात्री आहे आणि तुम्ही बघा मी तुम्हाला काय दाखवणार आहे. चला दर्शन घेऊन जाऊया पुढे. You know friends, तुम्ही बघितलं की आज आणि देवळामध्ये खूप गर्दी आहे, म्हणून मी आज देवळामध्ये नाही गेली. तर बघा मला कसलं दर्शन झालं आहे ते. You know friends, मला इकडचं वातावरण खूपच आवडतं, कारण का इथे खूप सुंदर सुंदर अँटिक पीस ठेवलेले आहेत, ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
कधी कधी असं वाटतं की माझी आई बरोबर बोलत होती का? फाटलेली जीन्स आणि फाटलेली जीन्सची शॉर्ट्स जाऊन द्या. Mummy is always right. Massage झालेला आहे आणि you can see my glowing skin आणि मी फेसलाही ऑइलिंग मसाज करून घेते फ्रेंड्स. आणि आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ॲड्रेस, फोन नंबर.
सो फ्रेंड्स, माझा मसाज म्हणजेच माझ्या बॉडीचा ऑइलिंग झालेला आहे. माझी चप्पल बाहेर निघाली. सो फ्रेंड्स, खूप रिलॅक्स वाटतंय. तुम्ही माझे डोळे बघू शकता, मी पूर्ण
माझ्या बॉडीला ऑइल मिळालेलं आहे, म्हणजेच माझ्या गाडीला ऑइल मिळालेलं आहे आणि मला खूप फ्रेश वाटतं आहे. आणि जे माझं बॉडी पेन होतं ते त्याच्यानेही मला रिलीफ मिळालं आहे. तर तुम्हाला कधी असं वाटलं की तुम्हालाही मसाजला यायचं आहे तर तुम्ही नक्की या. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, म्हणजे इकडचे जे मसाज आहेत ते केरळाचे आहेत आणि 1500पासून त्यांची स्टार्टिंग आहे. आणि जेव्हा पण मसाजची सुरुवात होते तेव्हा तुम्हाला एक पॉकेट दिलं जातं. त्या पॉकेटमध्ये तुम्ही तुमचे पर्स आणि तुम्हाला तुमच्याकडे ज्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे तुमच्या सोन्याच्या गोष्टी आहेत, काही असतील, त्या पर्समध्ये ठेवायच्या. आणि मग मसाज करताना दोन थेरपिस्ट असतात आणि मसाजची सुरुवात खूप सुंदर रीतीने होते फ्रेंड्स. ती म्हणजे कसं आहे की आधी तुम्हाला ना हे दिलं जातं, म्हणजे दोन जणं येतात आणि दोन जणांपैकी एक जण पायाचा आणि एक जण डोक्याचा मसाज करतो. त्यामुळे इतकं बरं वाटतं की आपले पाय दुखत असतात तेव्हा आपण इतर मसाज सेंटरला जातो तेव्हा असं वाटतं की रे पायाचं काय करायचं, की पायाबरोबर कोणी माझं डोकं दाबून दिलं असतं तर. पण ह्या मसाज सेंटरमध्ये पायाबरोबर डोकंही दाबलं जातं. आणि माझ्याबरोबर एक छोटीशी चिमुकली येते, ती गेली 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 गेली, से हाय. <laughs> तर ती मगाशपासून तिला कळलं की मी व्लॉग करते, तर ती माझ्या मागे मागे येते. आणि तर जेव्हा पण तुम्ही इथे याल तेव्हा एक गोष्ट आहे की दोन थेरपिस्ट असतात, त्यामुळे तुम्हाला एवढी मजा येते की जेव्हा तुमच्या पायाचा मसाज चालू असतो तेव्हा तुमचा हेडचा मसाज चालू असतं आणि ते झाल्यावर तुमच्या फुल बॉडी मसाज करताना तुम्हाला दोन थेरपिस्ट असतात. सो तुम्हालाही कधी तुमच्या बॉडीला ऑइलिंग करायचं असेल तर नक्की पलाशला या. खूप छान आहे आणि मला तर खूप आवडतं. तुम्ही बघा तुम्हाला आवडतं की नाही. So thanks for watching. हां, बोलो. सबस्क्राईब, सरप्राईज नाही, subscribe, like, comment करो.
subscribe, like, कमेंट करो.
Bye bye.
Bye bye.
<laughs>